पण असं अचानक येऊ नका बाबा. आणि यांच्यासारखे आले.
आम्ही येणार.
प्रतिभाने पण फुल काळीशी ड्रेसिंग बिसिंग मारलेली आहे. मला वाटतं पहिल्यांदा प्रतिभाने
<laughs>
जरा आई बाप्पा बाहेर काय गेले फिरायला तर प्रतिभाची ड्रेसिंग बघितले का तुम्ही? म्हणून बिंदास बोलायचं, जे पण काय बोलायचं ते घाबरायचं नाही कोणाला. बिंदास समोरचा आपल्याला जसा बोलतोय त्या हिशोबानेच तुला उत्तर द्यायचंय.
ते कसं तिकडे ऑर्डर द्यायला म्हणजे थोडीशी लाज वाटते, कारण की आपल्याला ज्या वस्तू असतात त्याची नावं नसतं माहिती एवढे प्रत्येक.
नाव माहिती नसतं पण आपण शिकू शकतो ना प्रतिभा.
हा.
आता मी खाली होतो म्हणून ठीक आहे, बरोबर, पण जर तुम्ही अचानक वर आला असतात तर ह्यांची पर्सनॅलिटी बघून दरवाजा प्रतिभा. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो आज मी जाणार आहे प्रतिभाला घेऊन मॅगडीमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे इथून जायच्या अगोदर मी प्रतिभाला विचारलं. प्रतिभा कोणाचा फोन आहे?
काय माहिती.
कोणाचा फोन होता?
कोणाच होतं?
कोणाचा फोन होता बेटा?
कट केलाय.
कोण होता?
सुजलचा सुजलचा.
हां बघ सुजल काय बोलतोय बघ. एक मिनटं, सुजलचा फोन येतोय, तिथे जाऊन बोल. तर मित्रांनो मॅगडीमध्ये आम्ही जाणार आहोत आणि मॅगडीमध्ये जाऊन प्रतिभा स्वतः ऑर्डर देणार आहे तिकडे. कारण की तुम्हाला माहिती आहे मला पण हे मॅगडी वगैरे पहिला माहीत नव्हतं दहा वर्ष अगोदर. तर मी माझ्या मित्रांबरोबर जायचो, ते घेऊन जायचे मला, मी माझे मित्र घेऊन जायचे मला. आणि ते मला बोलले संजोग तू क्या खाएगा? आता मी बोललो भाई मॅगडी में क्या मिलता है क्या नहीं वो मुझे मालूम नहीं, वडापाव बिडापाव ठीक है आपण बाहेर भजीपाव लेते. मग ते बोलायचे तू फ्रेंच फ्राईज खाएगा क्या?
हा.
ते मी बोललो क्या? एक मिनटं मला डिस्टर्ब होते. काय आलं रे प्रतिभा,
चालेल चालेल.
काय आलं?
आईचा बीपी हाय झाला.
का काय झालं दाखव.
हे बघा.
हॅलो, काय रे बेटा, कसं काय? मग कोण होतं होतं ना तिकडे सगळे? हा ठीक आहे चल, मी करतो फोन, चल थोड्या वेळात लगेच. हा ठीक आहे चल. तर मित्रांनो जात होतो आम्ही बाहेर, अचानक मध्ये सुजलचा फोन आलाय. आणि फोन हे बघा आम्ही सगळे तयार झालो होतो. प्रतिभाने पण फुल काळीशी ड्रेसिंग बिसिंग मारलेली आहे. मला वाटतं पहिल्यांदा प्रतिभाने अशी ड्रेसिंग मारली का प्रतिभा?
ड्रेसिंग मारली पण तिकडे आईची तब्येत खराब झाली.
अरे आता जस्ट फोन आला होता तर मी पहिला बघतो आईची तब्येतीचं काय झालं. मी समोरून तिला कॉल करतो इथून, कारण की अशा सिच्युएशनमध्ये पप्पा वगैरे कॉल उचलत नाही लवकर, सांगत नाही काय झालं काय नाही. मी थोड्या वेळाने आम्ही ट्राय करतो तुमच्याशी बोलायला, तोपर्यंत पहिला आईला फोन लावून घेतो. तर मित्रांनो जात होतो बाहेर, पण अचानक बोललो जाऊ दे आता नाही जायचं आहे, कारण की आई गेले तिकडे पाच सहा दिवसासाठी पप्पांना घेऊन, म्हणजे पप्पा पण गेलेले आहेत. आम्ही ह्याच्यासाठी नाही गेलो कारण की बच्चे आहे तिथे, उचलकूद करेल आणि पन्नास साठ जण आहेत एका गाडीमध्ये, बसमध्ये, त्याच्यामुळे नाही जमणार. कारण आपल्या एकट्यामुळे कोणाला प्रॉब्लेम नको थोडा. बच्चा बोलाल मला हे पाहिजे ते पाहिजे, इथे गाडी उभी कर तिथे गाडी उभी कर, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही.
बरोबर.
आणि आम्ही दरअसल कुठे आईला पाठवत पण नाही कोणाच्या घरी एक दोन दिवस राहायला नातेवाईकांकडे, कारण की आईची तब्येत आहे ना ती सारखी खराब होत असते, म्हणजे बी पी हाय होतो कधी, तर खूप प्रॉब्लेम होतो. आणि आम्हाला अचानकमध्ये रात्र रात्री म्हणजे रात्री एक वाजता पण आईला आम्हाला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं घाबरतो कुठे बाहेर लांब जायला. तर ह्या टायमाला पप्पा होते म्हणून काय वाटलं नाही आम्हाला. आणि पप्पा अगोदरच बोलले होते काय थोडा तरी प्रॉब्लेम झाला तर आम्हाला रिटर्न यायला लागेल. तर मी पप्पांना एक्स्ट्रा पैसे पण दिले होते. मी म्हणलं पप्पा तुम्हाला असं जरा थंडी वगैरे असं काय वाटलं एक्स्ट्रा जास्त होतं आहे तर तुमच्या एकट्यामुळे सगळेजण येणार नाही परत, तर त्याच्यासाठी तुम्ही हे पैसे घ्या आणि तुम्हाला जसं वाटेल तसं पटकन दुसरी कुठली तरी गाडी करून पटकन तुम्ही रिटर्न या. आणि आता सुजलचा कॉल आला होता की संजोग मामा आईची तब्येत जी आहे ती थोडीशी डाऊन झाली, म्हणजे बी पी थोडासा हाय झाला आहे. आता कोणत्या कारणामुळे झाला काय झालं हे माहीत नाही, कारण की आईची तब्येत अशीच खराब होत असते ॲटोमॅटिक, म्हणजे अचानक अशी आईची तब्येत बिघडत असते. तर त्याच्यामुळे मी पप्पांना कॉल केला होता आणि पप्पांना विचारलं की पप्पा काय झालं, पप्पा बोलले काय नाही झालं. तर मी बोललो सुजलचा मला कॉल आला होता, कारण सुजल पण गेला आहे, पूर्ण आमची Family गेलेली आहे. तर पप्पा बोलले की तिचा बी पी थोडासा हाय झाला आहे. तर मी त्या पप्पांना तेव्हाच बोललो पटकन की बाबा तुम्हाला जसं असं काय वाटलं की तिथे नाही राहायचं आहे तर तुम्ही रिटर्न या पटकन, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर पप्पा बोलले ठीक आहे, आता तब्येत ठीक आहे थोडीशी, तर बघू आपण, बघतो आम्ही सांगतो. तर ठीक आहे, हीच गोष्ट होती. आणि आम्ही जाणार होतो बाहेर, कारण की प्रतिभाला ऑर्डर कशी द्यायची मॅगडीमध्ये हे माहीत नाही. लवकरच आम्ही पुन्हा मॅगडीमध्ये जाऊ उद्या किंवा परवा. आणि प्रतिभा तू कधी मॅगडी वगैरेमध्ये गेली नाही आहे का?
नाही गेले, पण नवरा नवऱ्याच्या राज्यामध्ये गेले.
नाही असं नाही, नवऱ्याच्या राज्यामध्ये असं नाही बोलू शकत, कारण की माझा पण एक टाईम होता, मी पण कधी गेलो नाही मॅगडीमध्ये.
<laughs> मग? हम्म.
आणि माझे मित्र मला बोलायचे ज्या ऑर्डर दे तेरे को कुछ देना है, तर मला थोडं लाजल्यासारखं वाटायचं की मग आपल्याला ते बोलताच येत नाही, फ्रेंच फ्राईज बोलताच येत नव्हतं मला. तर मी बोललो क्या राईस, फ्रेंच राईस असं.
हा, पहिले तेच असं म्हणजे तेच वाटायचं राईस.
हां, तर असं तर आपण बोलू शकतो, पण तिथे ऑर्डर देताना थोडीशी जीभ थोडी वाकडी तिकडी होते. तर मी प्रतिभाला पाठवणार आहे तिकडे ऑर्डर द्यायला, आता नाही, कारण की आता सध्या आईची तब्येत ठीक नाही आहे. सुजलला मी बोललो की पटकन मला व्हिडिओ कॉल कर, आणि व्हिडिओ कॉल करायला तिथे मला वाटतं नेटवर्क वगैरे नव्हता. तो बोलला संजोग मामी मी थोडंसं पुढे गेलो, हॉटेलमध्ये वगैरे जाईल, वायफाय असेल तेव्हा तुला मी ते व्हिडिओ पाठवेल. तर हे व्हिडिओ पाठवलेत आईचे, म्हणजे आईचा बी पी हाय झाला होता थोडासा, त्या गोष्टीमुळे थोडासा मी बोललो की ठीक आहे आपण नंतर जाऊ. आणि हो, काल आमच्या घरी आले होते खूप सारे आमचे फॅन्स, आमचे Family मेंबर बोलतो आम्ही. तर मित्रांनो मी खाली पा बिल्डिंगच्या खाली होतो आणि त्याच्यानंतर हे लोक आले इथे गाडी घेऊन आणि अचानक भयानकमध्ये यांची पूर्ण टीम आली आहे. थोड्या वेळासाठी मी आश्चर्यचकित झालो की हे म्हणजे माझ्याकडे बघून हसतायत. मी बोललो आमचे तर पाहुणे दिसत नाही ते, पण काय करणार, आपले Family मेंबर आहेत, आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवले यांनी, म्हणून आमच्या यांना व्हिडिओ दिसतात आणि त्या हक्काने ते इथे आलेले आहेत. काय बोलत आहे तुम्ही अचानक भयानक आला तर मला सांगायचं तरी अगोदर एक एक मेसेज तरी करायचा ना.
हो.
अचानक आता तुम्ही बोला, अचानक जर एवढे मजबूत आणि टिकाऊ माणसं यायला लागले, आई आणि पप्पा बाहेर गेले आणि हे असे इकडे आले.
आईला आईला खास करून भेटायला आलो, पण आईच नाही.
ऍक्च्युली हे ओ my कॅच, पण
खरोखर आईना भेटायला आलो होतो. ऍक्च्युली आम्ही ह्यांचे पण फॅन आहेत, पण आम्ही आईचे व्हिडिओ जास्त बघतो यांचे.
आईचे व्हिडिओ बघतात पण आई इथे नाहीये, हे आपले Family मेंबर आहे ते, पण असं अचानक येऊ नका बाबा. आणि यांच्यासारखे आले, अरे वा, आता आले तर काय प्रॉब्लेम नाही, कारण आता आम्ही ओळखतो यांना.
आम्ही येणार, आम्ही येणार.
जरी अचानक कोणाचा दरवाजा ठोकला ह्यांनी अचानक, ह्यांनी ह्यांनी आणि ह्यांच्याबरोबर पूर्ण ही टीम आहे बघा,
ए,
टीम स्पिरिट यार, टीम स्पिरिट. तुम नहीं समझोगे.
ह्यांची पूर्ण टीम आहे. अचानक घरी येतात. बरं झालं मी खाली होतो, मी जर बाहेर असतो तर हे आले असताना ते प्रतिभाने मला वाटत नाही दरवाजा खोलला असता ह्यांना बघून.
नसतं
प्रतिभा काय वाटतं तुला या अचानक मध्ये आले असे एकदम?
नसतं दरवाजा खोलला. पहिला तुम्हाला फोन केला असता, बोलवला असता, मग त्यांना घेतला असता.
हा भाऊ बरोबर ना. आता तुम्ही सांगा, आमच्या घरी कोण नाहीये, आता मी खाली होतो म्हणून ठीक आहे, पण जर तुम्ही अचानक वर आला असतात तर ह्यांची पर्सनॅलिटी बघून दरवाजा प्रतिभाने खोलला असता काय सांगा मला.
बरोबर आहे. नाही बोलला तर घाबरले ते.
मग तिथून हे लोक बोलले असते, हा हे लोक लय भाव खाता, त्यांनी दरवाजा
अरे
पण घाबरायची
नाही खोलला.
वा, बरोबर बरोबर.
गरजच नाही. जर एक फॅन कोणाकडे येतो तर प्रॉब्लेम काय आहे?
बरोबर आहे, पण एकटी बाई घरात आहे, त्याच्यानंतर पूर्ण तुमची ही टीम येते. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ जण आहेत. नऊ जण समजलं ना तुम्हाला?
हा, मला तीन भेटले.
एक बंकस म्हणून ह्या ज्या ताई आहेत ते दादरवरून इथे आलेले आहेत. हे त्यांचे मिस्टर आहेत भाऊ, आणि ताईंची मला वाटतं जेवणाची गाडी वगैरे असं ऐकलंय ग.
नमस्ते.
तुम्हाला पण जर फ्रीमध्ये फ्रीमध्ये नाही ना चार्ज हा.
नाही नाही, टाटा मोटर्स जवळ.
टाटा मोटर्स तर आमच्या बिल्डिंगच्या खाली आहे, मग म्हणजे दादरला
आपलं सेंचुरीचं. नाही नाही नाही, सेंचुरीचं.
दादरला सेंचुरीला प्रभादेवी.
हा, दादरला सेंचुरीचं. हा.
प्रभादेवीला यांचं स्टॉल आहे जेवणाचं, बारा ते दीड वाजेपर्यंत यांचं जेवण.
लास्ट टाइम एक व्हिडिओ बनवलेली, असंच कोणीतरी रील बनवलेली, ती खूप व्हायरल झालेली. हा हा, मग जेवण पण तसंच.
अच्छा, मग जेवण पण असेल ना तसं काहीतरी?
आम्ही कुठल्याही प्रकारची कधीही जाहिरात केलेली नाही. लोक आमची टेस्ट बघून आमच्या इथे सगळे आलेले होते.
बरोबर.
होममेड.
पण चला, खूप छान वाटलं यांचं प्रभादेवीला खूप छान असा स्टॉल आहे जेवणाचा. कधी तिकडे जाणं झालं तर आम्ही नक्की जाऊ.
नक्की नक्की.
आणि खूप खूप धन्यवाद यांचं की हे
Welcome welcome दादा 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 वहिनीला आणि आईला welcome आहे.
आता आम्ही नेहमी येणार आहे तुमच्या इथे, इथे आलो की.
नक्की नक्की या, welcome आहे तुमचा कधी पण आलात तेव्हा. आणि ह्यांना ॲक्च्युली आईला भेटायचं होतं पण आई इथे नाही आहे.
जेव्हा आई असेल तेव्हा परत येऊ आम्ही.
येऊ आम्ही, डीएम करू आम्ही तुम्हाला.
बाबा मॅसेज करून या, नाही तर ती आई पण घाबरेल यांना बघून, बरोबर ना?
मला बघून असं स्पष्ट करा, मला बघून.
हा मग अरे ह्यांना म्हणजे आता हे एकटे आणि ह्यांच्या मागे पूर्ण फलटण अशी असेल, अशी उभी एकदम, तर कोणी पण घाबरेल ना यांना. काय हे बघा हसतायत.
हो, नक्की.
तर मित्रांनो चला यांना आता बाय बाय करू कायदेशीर एकदम, यांना पण उशीर होतोय जायला.
मजा आली.
हो, bye
आणि
नमस्कार.
Bye
bye bye bye bye.
Bye.
बेटा बाय कर.
bye कर.
Vedang आहे, वेदांग आहे.
विरारलाच राहतात, त्यांचं रूम आहे, फ्लॅट आहे त्यांचं, त्याच्यामुळे ते आले होते. तर बोलले चला एक संजोग भाऊच्या घरी पण एक व्हिजिट मारू, तर त्या हिशोबाने आले होते ते. तर खूप छान वाटलं. आणि त्याच्यामुळे आम्ही पण आईला कुठे पाठवत नाही. आईची तब्येत आता थोडीशी ठीक आहे, बी पी थोडासा हाय झाला होता, तो थोडा लेवलला आलेला आहे. मी कॉल करून विचारतोय सारखा. तर चला आता उद्या बघू, प्रतिभाला मी घेऊन जाणार आहे बाहेर आणि स्वतःच ऑर्डर करायला सांगणार, कारण प्रतिभा हॉटेल बिटेलमध्ये कधीच स्वतः ऑर्डर कर ऑर्डर देत नाही. मला बोलते हो तुम्ही सांगा तुम्ही सांगा. तर ह्या टायमाला प्रतिभा तुला सांगायचं आहे, तिकडे जाऊन काउंटरला तू जायचं आणि तू बोलायचं की तुला बर्गर पाहिजे, फ्रेंच फ्राईज पाहिजे किंवा अजून खूप सारे नावं आहेत ते मला स्वतःलाच येत नाही, पण ठीक आहे प्रयत्न करू बोलायचं.
हम्म.
आणि मी पण कधी गेलो नव्हतो. तर चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओसाठी.
म्हणजे कसं तिकडे ऑर्डर द्यायला म्हणजे थोडीशी लाज वाटते, कारण की आपल्याला ज्या वस्तू असतात त्याची नावं नसतं माहिती एवढे प्रत्येक.
नावं माहिती नसतं पण आपण शिकू शकतो ना प्रतिभा. तू शिकणार कधी?
हा, बरोबर.
मला पण लाज वाटायची, पण मी पण थोडं थोडं हळूहळू प्रयत्न केला. मी आत्ता नाही बोलणार तर कधी बोलणार तू?
बरोबर.
तू आत्ता नाही बोलणार तर तो मग पुढे पण तुझं समज मी कुठे बाहेर असेल आणि तुला वेदांतला घेऊन जायचं असेल किंवा आता वेदांत शाळेत जाईल तर मॅडम लोकांबरोबर तू कसं बोलणार त्या? तेव्हा पण तू असंच बोलणार की मला नाही बोलायला जमत, मला लाज वाटते किंवा एक्स वाय झेड.
हम्म.
बिंदास मराठीमध्येच बोल, काय प्रॉब्लेम नाही आहे. आता वेदांत मोठा होणार, वेदांतला कुठे तू घेऊन गेली हॉटेल्समध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये कुठे किंवा वेदांतच्या पॅरेंट्स मीटिंगमध्ये गेली, जर तुला विचारलं तर तू गप नाही बसायचं, तुला जे येतं ते बोलायचं बिंदास.
बरोबर.
तू पंधरावी शिकलेस का नाही, फक्त एवढाच की कॉन्फिडन्स थोडा असा लो आहे, कारण आपण अशा जागेवर अशा म्हणजे बोलतो ना अशा सिच्युएशनमधून गेलो नाही, त्या हिशोबाने आपल्याला बोलायला जमत नाही. मला पण काय यायचं तेव्हा बोलता, आता पण मला येत नाही, पण माझ्यासमोर कोण असा बोलायला लागला ना फडफड फडफड तर मी बोलू शकतो त्याला थोडं बहुत, म्हणजे त्याला गप करू शकतो मी त्या गोष्टीमध्ये, समजलं. पण असं नाही की अरे यार हा फडफड फडफड बोलतो तर आपण गप बसायचं, तसं नाही आहे. शिकलं पाहिजे माणसाने प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सिच्युएशनमधून जेव्हा आपण जातो तेव्हा त्याला मुंहतोड जवाब दिला पाहिजे.
बरोबर.
तू अशी गप बसून राहशील तर मग काय नाही, मग लोकं तुला बोलून जाणार अशीच. म्हणून बिंदास बोलायचं, जे पण काय बोलायचं ते घाबरायचं नाही कोणाला. बिंदास समोरचा आपल्याला जसा बोलतोय त्या हिशोबानेच तुला उत्तर द्यायचं आहे, बरोबर ना?
बरोबर.
तर चला मित्रांनो, प्रतिभाला आता एवढं मी ज्ञान दिलेलंच आहे, भाषण दिलं आहे, आता भाषण डोक्याच्या वरून बाउन्स गेलं आहे का डोक्यामध्ये ठेवलं आहे हे तुम्हाला मॅगडीमध्ये गेल्यावरच कळेल. थोड्याच म्हणजे उद्याच आम्ही मॅगडीमध्ये जाऊ कदाचित, आणि तेव्हा बघू प्रतिभा ऑर्डर द्यायला शिकले का नाही, म्हणजे तिला बोलता येतं का नाही. असं तर बोलता खूप येतं, पण मग फ्रंट कॅमेरा काय बोलत नाही हो.
<laughs>
जरा आई बाप्पा बाहेर काय गेले फिरायला. तर प्रतिभाची ड्रेसिंग बघितले का तुम्ही? पॅन्ट बीट, ही पॅन्ट केव्हापासून घेऊन ठेवली जीन्सची, मला वाटतं सात आठ महिने झाले असतील.
मग
सात आठ महिने घे घेऊन ठेवले, नवीन घेतले, पण तिने आज घातली ती पॅन्ट. ती पण मला वाटतं दोन मिनटं पण नसेल घालून ठेवले आणि लगेच तिथून कॉल आला. ठीक आहे, पुन्हा आपण ही संधी संधीचा लाभ घेऊ. ठीक आहे, ही ड्रेसिंग मारायचा तोपर्यंत.
आपण जाऊ ना जेव्हा मॅकडी मध्ये तेव्हा घाल
पण ऑर्डर तुला द्यायचे.
देईल ना.
ठीक आहे, बघू. तर चला मित्रांनो, प्रतिभा मी तीन वेळा बोललोय, तुला आत्ताच काय बोलायचं ते बोलून घे.
ट्राय तर करायला काय एखादी वेळी एवढं.
मी तीन वेळा बोललो चला मित्रांनो चला, आणि जेव्हा मी माझा एंड होतो तेव्हा तिचा स्टार्ट होतो.
मग बघूया हॉटेलमध्ये काय काय असतं आणि काय काय असेल आणि ती ऑर्डर मी देणार आहे आता बघूया ना.
ते सांगितले ते सांगितलं. तर चला मित्रांनो घ्या. हा ठीक आहे, तू ऑर्डर देणार आहे, बघू चला आता, कारण हिला फोन ठेवायच्या टायमाला तिला काय नाही काय असतं. तर चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.